नमस्कार, मी सोनार कल्पेश शशिकांत. तुम्हा सर्वांचं KS miracle Kavita मध्ये स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. प्रत्येकामध्ये प्रत्येकाची प्रकृती ही त्याच्या विचाराने तल्लीन असेल, ही त्या ईश्वराचरणी प्रार्थना. आज बऱ्याच महिन्यानंतर तुमच्यासमोर मी आज आलेलो आहे. बरेच महिने झाले, म्हणजे अडीच ते तीन महिने झाले कविताच म्हणजे व्हिडिओज टाकला नाही. एक वेगळ्या कामात होतो आणि टाइमच भेटला नाही. चला सुरुवात करूया. आज जी मी कविता लिहिली आहे मित्रांनो, ही कविता प्रत्येकाच्या आता जो विषय चालू आहे आपल्या मूळ भा मूळ संस्कृतीकडे, मूळ विषयाकडे, म्हणजे ती आपली प्रत्येकाच्या.